मी महेश कुमार भोसले, बालाजी रक्तपेढी सातारा इथून बोलत आहे. सध्या महाराष्ट्र राज्यामध्ये तसेच सातारा जिल्ह्यामध्ये भरपूर रक्ताचा तुटवडा आहे. तरी प्रत्येक रक्तदात्याने रक्तदान करून सहकार्य करावे, तसेच जास्तीत जास्त रक्तदान शिबिरे भरवावीत व गरजू रुग्णांना रक्ताची मदत करावी. तसेच शाळा कॉलेज आत्ता चालू असल्याने, दिवाळीच्या सुट्ट्या संपल्याने, इलेक्शन चालू असल्याने रक्तदान शिबिरे भरपूर भरपूर प्रमाणात कमी होत आहेत. त्यामुळे सर्व रक्तदात्यांनी रक्तदान करून सहकार्य करावे. बालाजी ब्लड बँक, सातारा. आमचा मोबाईल नंबर आहे 9860022646.
नमस्कार, माझं नाव करिश्मा राऊत. मी बालाजी ब्लड बँक सातारा इथे लॅब टेक्निशियन म्हणून काम करते. माझं पोस्टिंग MCX through झालेलं आहे. आमची ब्लड बँक ही मॅको असिस्ट आहे. सध्या तरी ब्लड बँकेत रक्ताचा खूप कमतरता आहे, म्हणजे रक्ताचा पुरवठा खूप कमी आहे. त्याच्यामुळं पेशंटला ब्लड मिळत नाही आहे. थॅलेसिमियाचे वगैरे पेशंट्स असतात, ज्यांना आपण फ्रीमध्ये ब्लड देतो, त्यांच्यासाठी ब्लड उपयुक्त राहत नाही आहे, म्हणजे रक्ताचा साठा राहत नाही आहे. त्यासाठी कृपा करून तुम्ही ब्लड डोनेशन घ्यावे. भरपूर लोकांनी ब्लड डोनेशन करावे अशी माझी विनंती आहे. पेशंट्सला ब्लड मिळत नाही आहे रक्ताचा पुरवठा जाणवल्यामुळे, तरी प्लीज ब्लड डोनेशन करावे.
मी तबस्सुम शेख, बालाजी ब्लड बँक सातारमधून बोलत आहे. सध्या इलेक्शनमुळं बऱ्याच ठिकाणी कॅम्पचं प्रमाण कमी झालेलं आहे आणि रक्ताची मागणी भरपूर वाढली आहे. रक्ताच्या मागणीमध्ये जर बोलायला गेलं तर डायलिसिसचे पेशंट आहेत, त्यांना आपल्याला महिन्यातून एकदा किंवा जास्तीत जास्त 15 दिवसातून एकदा ब्लड भरायला लागतं. त्याच्यानंतर आपले थॅलेसिमियाचे रेग्युलर पेशंट आहेत, तर त्यांना पण आपल्याला दर 15 दिवसाला रक्ताची बॅग भरावी लागते आणि ह्याचं प्रमाण बघता कॅम्पचं प्रमाण सध्या खूप कमी झालं आहे. तर आम्हाला असं वाटतं की प्रत्येक गावातून शाळा कॉलेजेस असतात किंवा सरपंच लेवलला जर तुम्ही कॅम्पचं नियोजन, रक्तदान शिबिराचं नियोजन जर करता आलं तर आमच्यासाठी ते खूप महत्त्वाचं पडेल.
संस्था, शाळा, कॉलेजेस, विविध मंडळे असतात, त्यांनी जास्तीत जास्त रक्तदान शिबिरांचं आयोजन करून आम्हाला सहकार्य करावे ही विनंती.